नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, एकवीस आणि बावीस तारखेचा आपण हवामान अंदाज पाहणार आहोत, कारण की सध्या खूप असा शेतकऱ्यासाठी हवामान अंदाज महत्वाचा आहे. कारण जेवढ्या टायमाला ऊन भेटन तेवढ्या टायमाला आपल्याला शेतीतील कामे करण्यासाठी खूप महत्वाचा काळ आहे. तर शेतकरी मित्र, एकवीस तारखेला बारा वाजेपर्यंत वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचा कसल्या प्रकारे अंदाज नाही. परंतु एकच्या टायमाला मुंबई, नाशिक तसेच पुणे, सातारा, अकलूज, अहिल्यानगरचा काही भाग, मालेगाव, नंदुरबार, जळगाव, खंडवा या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे एकच्या टायमाला. आणि एक वाजल्यापासून हा पाऊस सुरू होत आहे शेतकरी मित्र. तसेच हा पाऊस एकवीस तारीख एकवीस तारखेला परत चारच्या टायमाला जवळजवळ पूर्ण पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र आणि मुंबई, कोकण, गोवा या पूर्ण भागामध्ये जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. आणि मराठवाड्यातील संभाजीनगर तसेच बीड, इकडे पाहिला असता तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील चारच्या टायमाला पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस चार वाजल्यापासून पाऊस पडू शकतो. तसेच या पावसाचे प्रमाण सहाच्या टायमाला देखील तीच परिस्थिती राहणार आहे, परंतु परत सातच्या टायमाला पूर्ण मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. जवळजवळ हा पाऊस मित्र अहिल्यानगर, श्रीरामपूर तसेच दौंड, इंदापूर, करमाळा, बार्शी, जामखेड, पैठण, जालना, संभाजीनगर, माजलगाव, परभणी, जिंतूर, सोलापूर, अक्कलकोट, तुळजापूर, धाराशिव, लातूर, उदगीर या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे सातच्या टायमाला. हा पाऊस सहा वाजल्यापासून सुरू होणार आहे. आणि हा पाऊस जवळजवळ सातच्या टायमाला नांदेड या ठिकाणी देखील, हिंगोली या ठिकाणी देखील पाणी दाट शक्यता आहे. आणि हा पाऊस रात्री नऊ वाजेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस रात्री दहाच्या टायमाला लातूर, उदगीर, देगलूर या ठिकाणी जोरदार ते अति जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच नांदेड, उमरखेडा, परभणी, हिंगोली, पुसद या भागामध्ये जोरदार ते अति जोरदार पावसाची शक्यता आहे एकवीस तारखेला. तसेच हा पाऊस इतकं मित्र परत बावीस तारखेला बावीस तारखेला काही भागामध्ये परत पावसाची शक्यता आहे. तरी बावीस तारखेला पाऊस बा एक वाजे बारा वाजेपर्यंत पावसाचे खूप प्रमाण कमी आहे, परंतु एकच्या टायमाला परत पूर्ण मराठवाडा, विदर्भातील अमरावती, अकोला, पुसद तसेच जळगाव या भागामध्ये देखील आणि मुंबई, नाशिक, पुणे, सांगली, सातारा या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे एकच्या टायमाला बावीस तारखेला. तसेच संभाजीनगर, बीड, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील बावीस तारखेला.
एक ते एकच्या टायमाला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि हा हा पाऊस तीन वाजेपर्यंत राहणार, सध्या तरी तीन वाजेपर्यंत दाखवत आहे. परंतु हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ बावीस तारखेला सातच्या टायमाला मराठवाड्यामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे, दाट दाट शक्यता आहे. हा पाऊस बावीस तारखेला रात्री सातच्या टायमाला मालेगाव, जळगाव, संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड या भागामध्ये जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. बीडचा गेवराईकडील भाग जोरदार राहणार आहे. परंतु पूर्ण बीड जिल्ह्यात सर्वसाधारण ते सर्वसाधारण बाकीच्या तालुक्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, नांदेड या भागामध्ये, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील सर्वसाधारण ते जोरदार पाऊस पडणार आहे. हा पाऊस सात वाजता सुरू होत आहे. तसा पाऊस जवळजवळ रात्री नऊ वाजेपर्यंत ते दहा वाजेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.